मला पॅकिंग करायची आहे आज. खूपच दिवसच आज वेगळाच निघाला. आताच मी चेहऱ्याचं क्लीनअप वगैरे करून आली. चला, फक्त 10 मिनिटच लाईव्ह, 10 मिनिटं, ओनली 10 मिनिट्स, मोजून मोजून 10 मिनिट. उद्या चाललो आम्ही चिखली. चिखलीवरून आम्ही तिकडून आम्हाला गेस्ट म्हणून बोलवलं आहे. ट्रॅव्हलिंगचं एक टूर आहे भंडारदारा, तिथे आम्ही जाणार आहोत आणि त्या ताई आम्हाला नेणार आहेत. कोण आहेत, काय ते तुम्हाला माहीतच पडणार. ऋतुजा सूर्यवंशी, हाय ताई, कसे आहात? एकदम बढिया आहे मी, मस्त. या या. आत्ताच मी आली आईच्या इथून. थोडंसं चेहऱ्याचं करायला गेली होती. चापक चुपक झापक चुपक. माझं कपाळच काळं दिसते झेंडू बाम लावून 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 लावून. <clears throat> Pin करा ताई. हो, पिन करू, पिन करू. एक मिनिट हा, मला जास्त काहीची सवय नाही आहे. Pin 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 message. ठीक आहे. सोनाली पाटील, हाय ताई, आज लेट लाईव्ह आल्या. हो, मी आत्ताच आईच्या इथून आली, पोळ्या वगैरे केल्या, जेवून राहिले हिचे पप्पा, लेकरं. मी तर मम्मीची तर जेवली आज. मी ह्या चेहऱ्याचं करायला गेली होती. संतोष व्हिडिओ व्लॉग, कसे आहात ताई तुम्ही? जेवण झालं का? हो, माझं झालं. स्वप्नील सविता, हाय हाय. सरिता ताई, कशा आहात? मी एकदम बढिया आहे. भावेश वाघ, हाय ताई, हाय. वंशिका गेडाम, हाय. पटापट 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 पटापट. ओनली 10 मिनिट, 2 मिनटं झाले. काही हाय बाय ठीक आहे, काही असे प्रश्न विचारा ना तुम्ही, ज्याच्यावर आपण काही बोलू शकू. ऋतुजा सूर्यवंशी, काय खाल्लं ताई आज स्पेशल? आज आम्ही जेवायला गेलो होतो पंजाबी ढाब्यात. आज सकाळी उठून मी रीलच बनवत बसली होती. आज मला अफिलेटचे ते कपडे आले होते. उद्या 2 दिवस मी नव्हती, तर म्हणून मी आज ते पटकन बनवून दिले साड्यांचे आणि ड्रेसेसचे आणि परत केले. आज त्याच्यातच मला 1 वाजला. मग काय, सईला शाळेत घ्यायसाठी गेली. मग सईच्या पप्पाने आम्हाला जेवायला नेलं होतं. आणि जेवणामध्ये काय पनीर हे ते ह्याच्याशिवाय काय आहे. सोनाली पाटील, आजपेक्षा पण उद्या ग्लो येईल ताई फेशियलचा. हो, थोडंसं कसं जाऊ आता आपण कसं फिरायला चाललो, बाहेर मेकअप करून जाण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला तर माहीत आहे, तशी मी मेकअप काही जास्त करत नाही. ते फेसेस कॅनडाचं टिंटेड मॉइश्चरायझर ते क्रीमच लावते मी. पण आता ते असं निघून येते, ऑइल सोडते तर चेहरा. आशू निकम, हाय ताई, कशा आहात? मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you Ashwini Bhosale. Vanshika Gedam, new song कधी काढणार gaunvali bai? गाणं आलेलं आहे, बस शूट बाकी आहे. शूट, यांच्या डोक्यावर केस नाही ना, यांच्या डोक्यावर केस येणार, मग शूट आणि तेच गाणं लॉन्च. भक्ती संगीत, समीक्षा निंबोलकर, हॅलो ताई, हॅलो. स्मिता नायकवाडी, कुठे आहे राहायला ताई तुम्ही? मी अमरावतीला आहे. ऋतुजा सूर्यवंशी, दादा कुठे आहे ते? आहे ना दादा, जेवण करत आहे. Sonali Patil, but you are natural beauty ताई. हो, thank you. पण थोडंसं टॅनिंग वगैरे, ते आता स्विमिंगला जाते तर अजून कशी तरी टॅनिंग येते असं म्हणतात बा. मग त्या भीतीने म्हटलं चला चेहरा थोडासा हे करून घ्या. तशी मी स्विमिंगला जाताना मी सनस्क्रीन लावतेच. सविता चव्हाण झोन, हाय ताई, हाय. श्रेया खाडे, हाय ताई. Jyotirling fabrication sliding work, love you. Oh my God. Savita Chavan zone from Pune. Ashwini Bhosale, good night. Smita Naikwadi, छान डान्स करता तुम्ही, thank you. Amol Raut, अमरावतीत कुठे राहतात ताई? अमरावतीत रामपुरी. भक्ती संगीत, मी तुझ्या आधीपासून व्हिडिओ बघते, thank you. Lavanya Sakaria, hi. मी कॉलेजमध्ये होते की नाही, मस्त डान्स केला होता. 11वीत असताना निंबुडा केला होता. 12वीत असताना, हो, 12वीत 11वी 12वीत असताना मी हे केला होता. हो, एक निंबुडा केला होता. त्याच्यानंतर मी माधुरी दीक्षितचा डान्स नाही का, बडी मुश्किल बडी मुश्किल गोरे गोरे गालो पे काला काला तिल, तो केला होता. त्याच्यानंतर मग मी यूथ फेस्टिवलमध्ये गेली होती. खूप छान जर्नी होती ते माझ्या. तिथून जर मला असं डान्समध्ये पुशअप मिळालं असतं ना, काहीच्या काही केलं होतं. आलं होतं मला 3 महिने बाहेर राहायचं, मी गेलीच नाही. स्टेट लेवलचं, पण मी गेलीच नाही. वैभव विजापुरे, हाय गाऊनवाली दीदी. मेघा जोगलेकर, हाय. सासूबाई कशा आहेत? एकदम मस्त आहे. सविता चव्हाण झोन, पहिल्यांदा आली तुमच्या लाईव्हला. हो ना. विपिन, लावण्या हॅलो हाय. अच्छा, तुमचं चालू द्या. ऋतुजा सूर्यवंशी, thanks ताई, माझी कमेंट वा पिन केली. It's okay. Shreya FF 9922, मी पुणे संतोषिनी, मी पण गाऊन घालते, तुमचे व्हिडिओ खूप खूप आठवण येते ताई. अच्छा. हो, गाऊन घातल्या लोकांना आता माहीच आठवण येते गाऊन घातलं की. काय करतं, किती कम्फर्टेबल राहते मस्त गाऊनमध्ये. आचल साल्वे, जेवण झालं का? हो. स्मिता नायकवाडी, कुलाबाला या ना ताई. हो नक्की. लावण्या सकारिया, कशी आहे रश्मी? मी एकदम बढिया आहे ताई. मीरा पाटील ब्लॉग, नमस्कार रश्मी ताई, नमस्कार. मिशन शिक्षण, काहीतरी मेसेज तुमचं हे झालेलं आहे. संतोष व्हिडिओ ब्लॉग, यूट्यूबसाठी काम करायची इच्छा माझी खूप आहे, पण खूप अडचणीत. तुम्ही कशी अडचणीत मार्ग बघा. काही विचारू नका दादा, पण कन्सिस्टन्सीशिवाय पुढे आपण हे नाही करू शकत. आता पहा, माझे कालही व्लॉग नाही आला. आज व्लॉग पडले, मला एडिट करायला वेळ नाही आहे. आजही व्लॉग नाही, म्हणून मी तर लाईव्ह, चला बा लाईव्ह तरी जाऊ द्या आणि आपण तुमच्याशी सगळ्यांशी बोलणं होते. वेळ मला एवढंसही वेळ नाही तरी मी वेळ काढते, कारण आता आपलं काम आहे ना हे.
अलका शिंदेच ब्लॉग, तुमची व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Meera Patil blog, hi. Savita Chavan zone, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात मला. Thank you. स्तुती इंगोले, ताई माझं मिस्टर तुमचे आणि दादाचे खूप मोठे फॅन आहे, रोज तुमचे व्हिडिओ बघतात. Thank you. Meera Patil blog, जेवण झालं का? हो, माझं झालं. रेखा काले, हाय. श्रेया खाडे, आणि अमरावतीला आलो होतो यूथ फेस्टिवलला. हो का? मी यवतमाळला गेली होती यूथ फेस्टिवलला. चला लवकर लाईव्ह आटपून मला पॅकिंग करायची, पॅकिंग नाही केली मी अजून. भक्ती संगीत, तुमचे बोलणे आमचे विदर्भ एक नंबर. नाही तर काय, आपला विदर्भच एक नंबर आहे, आपण त्याच्यापेक्षा एक नंबर आहे. मीरा पाटील ब्लॉग, आज आलं नाही कोणी, खास पाहुणे नाही आले आज लाईव्हवर. खास पाहुणे येते, कमेंट नाही टाकत. आ आज पण बोर वाटत आहे का ताई तुम्हाला? नाही, बोर नाही वाटत आहे मला. मला घाई आहे, उद्या सकाळी 6 वाजता निघायचं आहे आणि मग 6-7 वाजता, कारण चिखली खूप दूर आहे, तिथून आम्हाला मग खामगावपर्यंत बोलवलं आहे, खामगावला गाडी पाठवणार आहे आणि सकाळचा प्रवास, झोप नाही, खूप मला उद्या पण बस पाहू आता काय होते. दृष्टी सुपरस्टार मोगर, सुनील राजगुरू हाय. श्रेया FF 9922, मी पण. सोनाली पाटील, आज ताई छान आराम करा, 2 दिवस फुल टू बिझी. मी तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ पाहला, तुम्ही कुठे जाणार आहे ते फुल टू एन्जॉय ताई. हो ना, चल मग हिचे पप्पा म्हणे चल म्हणे, तसे आम्ही या रविवारी कुठेतरी जाण्याचा प्लॅन करून राहिलो होतो, तर मग हे आम्हाला गेस्ट म्हणून त्यांनी बोलवलं आणि मग चला मग झाली डील, मग चला चाललो आम्ही, निघालो. भक्ती संगीत, भयाडे असं बोलतात त्यावर त्याच्या भयाडे मॅट तोंडाची पागल. संगीता गायकवाड हाय. अलका शिंदे ब्लॉग, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Shreya, like करा ग सगळेजण. हो ना. मीरा पाटील ब्लॉग, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Sayali Kamai, ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, मी नेहमीच बघते आणि मी पण व्हिडिओ बनवते ताई. फेसबुकला फॉलोअर झाले 29,000 आणि इन्स्टावर पण 39,000 आहेत. तुमची व्हिडिओ पण इन्स्पायर होत असते. एकदा तुम्हाला भेटायचं, भेटू ताई, भेटू ताई. आणि करा आपल्यालाच फॉलो करणारे आहेत तर छान व्हिडिओ बनवा, रोज बनवा, आपलं काम समजून बनवा, नक्की त्याच्यात यश मिळते. मीरा जवले हाय ताई, हाय. अर्चना जानवडकर, ताई तू किती छान दिसते. Thank you. Mission शिक्षण मेसेज तुमचा येऊन नाही राहिला, काय प्रॉब्लेम आहे? संगीता गायकवाड, औ सायली काम आहे. अमरावतीला माझा दादा असतो, एखादी वेळेस तू मला तुला भेटायची इच्छा आहे, भेटू भेटू.
साधना गुळसर हाय ते. कविता पवार हॅलो ताई. सॉरी. मीरा पाटील ब्लॉग, ॲक्टिंग खूप भारी करतात ताई तुम्ही, thank you. माया जे जगदाने ताई, अमरावतीमध्ये कुठे राहता? रामपुरी. इंजिनियर गौरी सोनवणे हाय. रिद्धी चेढा हाय ताई, हाय. जगदीश राजपूत हाय. संगीता गायकवाड टिफिन सिरीज हाय. विपिन गौरी हॅलो हाय. अच्छा हो गौरी कर बाबा हॅलो. जगदीश राजपूत हाय. अश्विनी बनसोड हाय. मीरा जवले खूप छान व्हिडिओ असतात, thank you. Tiffin series hi. Sindhu Ambekar hi. Gauri लवलकर ताई तू किती हसवते, अशीच हसत जा. मी रडत नसतो, रडतो तर भ्या भ्या रडतो. ताई तुम्ही खूप चांगले आहे, thank you. Gajanan Jadhav तुमचा डान्स खूप छान डान्स करता. दया जेवण झालं का? हो. मीरा पाटील ताई माझे पण चॅनल आहे. अच्छा. कविता पवार ताई तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात. ज्योतिर्लिंग तुम्ही खूप भारी व्हिडिओ बनवता, कॉमेडी, thank you. एक क्रीम लावलं ना डोळ्यातच चाललं. Roshni Nemane ma'am, ma'am are not you afraid of swimming? Roshni Nemane यार. गौरी सोनवणे ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, डान्ससुद्धा. श्रेया खरे आम्ही यवतमाळच्या. अच्छा. सिंधू आंबेकर हाय. हर्षा देशमुख हो ताई जेवायला जेवला का? हो. गजानन पाटील तुम्ही डान्स छान करता. दया वानखडे जय भीम. भक्ती संगीत मी पण विदर्भाची आहे, कोडोली हे गाव मानोराजवळ. अच्छा. पूनम हाय. हर्षदा देशमुख तब्येत कशी आहे? ते तब्येत छान आहे. भावेश सुतार हाय. सीमा शिंदे हाय. अर्चना कोयरे ताई चंद्रकोर छान दिसते तुम्हाला, you looking good, thank you. Poonam hi. Siddhu Ambekar जेवण झालं? हो. रिद्धी चड्डा चेडा फेस कॅनडा प्रोडक्ट कितीला येतो ताई? मला वाटते आहे थोडंसं 300-400चा असं काहीतरी आहे ते. संतोष व्हिडिओला एडिटिंगसाठी कुठल्या ॲपचा वापर करता? हे बघा माझ्याकडे कॅपकट पण आहे, इनशॉट पण आहे, पण माझं इनशॉटवर हात बसल्यामुळे मी इनशॉटवरच करते, पण कॅपकटवर करावं म्हणते आणि एक आहे VN म्हणून त्याच्यावर करावं म्हणते, पण आता मला त्याच्यावर जमत नाही ना, म्हणजे हात नाही बसला मी त्याच्यावर नाही करत. गौरी लवलकर तुझे व्हिडिओ खूप छान असतात, खूप हसवते, thank you. Gajanan दादा तुम्ही डान्स छान कर, thank you. Poonam कुठे झाला? उदयपूर. काय उदयपूर? दया वानखडे आहे. हर्षा खाडे जेवण झालं का? हो. मीरा ताई कुठे जायचे आहे ताई? भंडारदरा. भंडारदरा रविवारी, भंडारदरा, मग रविवारी निघून सोमवारी सकाळी घरी.
उज्ज्वला विजय, आग बाई तू कुठे गायब झाली? सर कसे आहेत? एकदम बढिया आहे. उत्कर्ष खांडे हाय. हर्षा देशमुख, नाव घ्या ताई माझं. हर्षा देशमुख हाय. श्रद्धा सावंत हाय ताई, कशा आहात? मी एकदम मजेत आहे. दया वानखडे, मामा कुठे आहे? आहे ना मामा. गौरी ललकर, काळजी घ्या नीट, खूप थकलेली दिसतात. हो, आज तर खूपच हे झाली, मला दळदळच झाली. काय झालं माहिती आहे का, मी स्विमिंगला जातो, ते डोकं ओलं राहते. मग आज काय झालं, आईच्या पप्पालाही बरं नव्हतं मधात, मग यांचंही काय आराम झाला नाही, यांची परत तब्येत त्यांना खराब लागून राहिली. मग तेही आले, ते आणि मी सईला शाळेत सोडून दिलं त्यांनी, आणि मी ते गेल्यावर मी झोपून गेली. माझं डोकं भारी भारी वाटते. ते आले, तेही झोपून गेले. मग आम्ही दोघं एकदम 10 वाजता उठलो. वर पाणी चालू होतं, आम्ही झोपेतून उठलो, अरे बापरे 10 वाजले म्हटलं. मग काही नाही, उठ पटपट कामं केले, गुरुला सोडलं, मग कमी झालं. मग काय पहिले व्हिडिओ बनवले आम्ही, जे काय आम्ही सकाळचा नाश्ता वाष्टा करून पहिले व्हिडिओ बनवले. मग वाजला एक, व्हिडिओ बनवता बनवता बाहेरच जेवलो. खूपच आज तर खूपच दळदळ झाली. असं वाटतं 2 दिवस असं लंब झोपा, उठाच नाही 2 दिवस. सिंधू आंबेकर हाय. पूनम, जेवण झालं का? हो. ज्योती शंकपटे gaunvali bai, thank you. Kavita Pawar hello ताई. भक्ती संगीत विदर्भात हे झाबली पण असं बोलतात, झाबल्या जुबल्या सगळंच बोलतात. वैशाली पेटकर हाय. कविता कापसे हाय. सिंधू आंबेकर हाय. हर्षा खाय, जेवण झालं. मीरा ताई, ताई तुम्ही आज आता रोज शॉर्ट्स व्हिडिओ टाकीत नाही का? टाकते टाकते. सध्या काय माहीत थोडेसे व्ह्यूज आहे ना हे झालेले आहे, म्हणजे सगळ्यांचीच झाले आहे म्हणतात असं म्हणतात बा. चला बा, आता मी जाते झोपते मी. खूप लोकांनी मेसेज केले आहे. कशी कशी वाचत जाऊ मी, किती घंटे लाईव्ह येत जाऊ सांगा बरं. चला बाय, भेटू आपण. जर उद्या लाईव्ह घेऊ शकले तर उद्या लाईव्ह घेणार, नाही तर नाही घेणार. तर चला झोपा, मी झोपते. मला पॅकिंग करायची आहे बा, कपडे वपडे काढून ठेवले, पॅकिंग करायची आहे आणि आराम करते. चला बाय, गुड नाईट.